नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण टी परीक्षिका काढण्याच्या अनुषंगाने ज्या ज्या काही संकल्पना आपल्याला महत्त्वाच्या आहेत त्या संकल्पनांबाबत आपण परिचय करून घेत आहोत. त्यातील आपण प्रमाणित त्रुटी म्हणजे स्टँडर्ड एरर ही संकल्पना समजून घेतली होती. आजच्या भागात आपण टी काढण्याच्या अनुषंगाने महत्त्वाची बाब असलेली जी आहे म्हणजे स्वाधीनता मात्रा म्हणजे degree of freedom असं त्याला म्हटलं जातं. मग आता degree of freedom म्हणजे नेमकं काय, आपल्याला या गोष्टी लक्षात येणं अतिशय गरजेचं आहे, कारण टी परीक्षिका ज्या वेळेला तुम्ही काढत असतात तर त्या अनुषंगाने येणाऱ्या बाबी ज्या आहेत त्या जर संकल्पना तुमच्या स्पष्ट झाल्या तर निश्चितच तुम्हाला ती परीक्षिका काढणं सोयीचं जात असतं. आता नमुन्याची जी काही सांख्यिकीची आपण ज्यावेळेस गणना करत असतो आणि गणना केल्यानंतर लोकसंख्येचा एक विशिष्ट प्रकारचा आपण अंदाज लावत असतो आणि तो अंदाज जो आहे किंवा ती संख्या जी आहे ती मोजण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या जी स्वतंत्र माहिती जी असते ती माहिती जी असते ती तुकड्या तुकड्यांच्या स्वरूपामध्ये असते आणि या तुकड्यांच्या संख्येला स्वातंत्र्याचा अंश किंवा स्वाधीनता मात्रा म्हणजेच degree of freedom असं म्हटलं जात असतं. आता परिकल्पना जेव्हा तुम्हाला पडताळायची असते तर त्यावेळेला तुम्ही शून्य परिकल्पना जी मांडलेली असते मग ती नाकारायची की नाही हे ठरवण्यासाठी एक कट ऑफ मूल्य जे असतं ते मूल्य म्हणजेच काय आहे, स्वाधीनता मात्रा किंवा त्याला degree of freedom असं म्हटलं जात असतं. आता पुन्हा स्वाधीनता मात्रा म्हणजे नेमकं काय, की ज्या वेळेला तुम्ही स्वतंत्र चलांची जी काही तुमची संख्या असते, तुम्ही 2 चल असतात, 3 चल किंवा 4 चल, जी काही तुम्ही संशोधनाच्या दृष्टिकोनातून अभ्यास करत असतात त्या अनुषंगाने जी चलं तुम्ही मांडलेली असतात तर त्या चलांची जी संख्या असते तर त्याच्या सांख्यिकीय विश्लेषणामध्ये अंदाज आपल्याला काढता येतो आणि मर्यादा घालण्यापूर्वी किती नादर्श यादृच्छिकपणे निवडले जाऊ शकतात याची आपल्याला काय होते थोडक्यात माहिती होते किंवा जाणीव होते किंवा त्या अनुषंगाने आपल्याला की किती नमुना जो आहे किंवा सॅम्पल जो आहे तो यादृच्छिकपणे निवडला जाऊ शकतो हे आपल्याला ज्याच्यामुळे माहीत होत असतं ती बाब म्हणजेच काय, स्वाधीनता मात्रा किंवा degree of freedom असं त्याला म्हटलं जातं. मग आता degree of freedom कसं काढायचं आहे? आता जो तुमचा सॅम्पल असेल, तुमचा 100चा असेल, 200चा असेल किंवा जो काही तुमचा सॅम्पल असेल, जर तुम्ही एकच गट घेतलेला असेल, कारण बऱ्याच वेळेला आपण तुलना ज्यावेळेस करत असतो तर 2 गट घेत असतो, कधी कधी तुम्हाला एका गटावरही तुम्ही काय करत असतात, प्रयोग करत असतात, त्या अनुषंगाने पुढे तुम्ही जे काही चलं मांडलेली असतात त्या अनुषंगाने तुम्ही विचार करत असतात. मग आता समजा असं गृहीत धरा की तुमचा सॅम्पल एकच आहे, म्हणजे एकल गट नमुना जर तुमचा असेल तर त्यावेळेला आपल्याला degree of freedom ज्यावेळेस काढायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही n-1 हे काय करत असतात, सूत्र वापरत असतात. आता n म्हणजे काय, सॅम्पल, म्हणजे त्याला आपण नमुना असं म्हणत असतो. मग जेव्हा 2 गट तुम्ही तुमच्याकडे असतात, म्हणजे 100 100चे असतील, 50 50चे असतील किंवा 35 40 35 35चे असतील, जे काही तुमचं सॅम्पल असेल त्याचे जर तुम्ही दोन गटामध्ये जर विभागणी केलेली असेल आणि त्याचं जर तुम्हाला स्वाधीनता मात्रा काढायची असेल तर त्याच्यासाठी कुठलं सूत्र वापरतो आपण की df म्हणजे स्वाधीनता मात्रा म्हणजे degree of freedom equal to N1 minus 1 plus N2 minus 1. म्हणजे दोन गटामधल्या एका गटामधून तुम्ही एक वजा करतात आणि दुसऱ्या गटामधल्या संख्येमधून सुद्धा तुम्ही काय करतात, एक वजा करत असतात. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला काय मिळत असतं, degree of freedom जे आहे ते काढण्यासाठी हे दोन प्रकारे सूत्राचा आपल्याला काय करता येत असतो, वापर करता येतो. म्हणजे इथे df म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल आता degree of freedom आणि एन म्हणजे काय आहे, सॅम्पल आहे. आता आपण एक उदाहरण बघूया. समजा 10 विद्यार्थ्यांचा तुमच्याकडे गट आहे किंवा तुम्ही सॅम्पल निवडलेला आहे आणि त्या विद्यार्थ्यांची तुम्हाला सरासरी उंची मोजायची आहे आणि तुम्हाला माहिती आहे की उंचीची बेरीज माहिती असते, तर जर तुम्हाला 9 विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक उंचीमध्ये बदल करण्याचं काय आहे, थोडक्यात स्वातंत्र्य आहे, पण 10वा जो काही विद्यार्थी असतो त्या विद्यार्थ्याची उंची जी आहे इतर 9 विद्यार्थ्यांच्या उंचीच्या बेरीज आणि उंचीने निश्चित केली जाऊ शकते. म्हणजेच काय की स्वाधीनता मात्रा म्हणजे तुम्हाला इथे आता लक्षात आलं असेल, df तुम्ही काढलेला आहे N1 N minus 1, N म्हणजे तुमचा 10 आला, 10 वजा 1 किती आला 9, म्हणजे या गटाचा तुमचा स्वाधीनता मात्रा जी आहे किंवा degree of freedom जी आहे ती किती आहे, 9 आहे. पुन्हा आपण दुसरं उदाहरण बघूया. 10-10 विद्यार्थ्यांचे तुमच्याकडे दोन गट आहेत आणि तुम्हाला विद्यार्थ्यांची पुन्हा सरासरी उंची मोजायची आहे. जर तुम्हाला उंचीची बेरीज माहिती असेल तर तुम्हाला फक्त किती विद्यार्थ्यांचे करावं लागेल की 18 विद्यार्थ्यांच्या उंचीमध्ये बदल करण्याचं स्वातंत्र्य आहे. 20व्या विद्यार्थ्याची उंची तुम्ही इतर 18वी विद्यार्थी जो आहे त्याची बेरीज आणि उंचीने काय केली जाते, निश्चित केली जाते. आता पुन्हा आपण सूत्र मांडलेलं आहे की स्वाधीनता मात्रा म्हणजे df equal to N1 minus 1 plus N2 minus 1. तुमचा df N1 minus 1 किती आहे, 10, तर त्याच्यातून आपण 1 वजा केला. दुसरा गट पुन्हा 10चा आहे, त्याच्यातून 1 वजा केला, म्हणजे 10तून 1 गेला 9 अधिक 9 म्हणजे df तुमचा किती आला, 18 आला. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे की स्वाधीनता मात्रा जी आहे ही आपल्याला अशा पद्धतीने काढता येत असते. अशा रीतीने मित्रांनो आता आपण स्वाधीनता मात्रा म्हणजे degree of freedom काढायची कशी याबद्दल आपण सविस्तर माहिती घेतली. पुढील भागात आपण टी मूल्य काढण्यासाठी सार्थकता स्तर किंवा विश्वास स्तर जो असतो तो नेमका काय आहे ही संकल्पना अभ्यासणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.